परळीत यशस्वी निवासस्थानासमोर मुंडे समर्थकांकडून गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सदर उत्सव आज शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आला. भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांची राज्यातील विधान परिषदेवर विजय झाला. हा मोठा विजय झाला असून राज्यभर आनंदोत्सव साजरा केला जात आहे. याच पद्धतीने त्यांच्या परळी या ठिकाणी यशस्वी निवासस्थानासमोर कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी गुलालाची उधळण केली व पंकजा मुंडेंच्या बाबतीमध्ये विविध घोषणा देऊन आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी एकवटलेले होते.
एकच पर्व लोकनेत्या पंकजाताई मुंडे साहेबांचा.
अशा प्रकारे परळीमध्ये कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मोठा आनंद उत्सव साजरा केला.